मी हे फार जबाबदारीने विधान केलंय, कारण ज्या लोकांची एकूण मुस्लिम समुदायाबद्दलची भूमिका काय आहे हे फक्त मी किंवा आपण नाही, उभा महाराष्ट्र जाणतो. मुस्लिम समुदायाबद्दल काय सापत्नपणाने आणि अक्षरशः सापत्न हा शब्द खूप हलका होईल, शत्रुभावाने जे लोक वागतात अशा शत्रुभावाने वागणाऱ्या लोकांना कल्याण पश्चिममध्ये बहुल मुस्लिमांची मते हवी आहेत म्हणून आत्ता त्यांना साबीरभाईंचा चेहरा आठवतोय. मात्र साबीरभाई हे हिंदू किंवा मुसलमान याच्या खूप पुढे जाऊन मानवी संवेदना जागी ठेवून महाराष्ट्राची सत्तामत्ता अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी काम करणारे नेते होते. त्या साबीरभाईंचा फोटो ज्या अर्थाने, ज्या हेतूने, ज्या पद्धतीने वापरला जातोय हे मुस्लिम समाज ओळखून आहे आणि ते त्यांना जो निर्णय घ्यायचा आहे तो निश्चितपणे खात्रीने घेतील. गुन्हेगारीचा जो सुळसुळाट आहे आणि हे आकडे कपोलकल्पित नाहीत. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवादाच्या निमित्ताने जेव्हा मी स्वतः कल्याणमध्ये आली होती आणि कल्याण कोर्टच्या परिसरात अनेक वकिलांशी एकत्रितपणे संवाद साधला होता, तेव्हा कल्याण कोर्टामध्ये क्रिमिनल प्रॅक्टिस अत्यंत आघाडीची प्रॅक्टिस करणारे अनेक वकील, त्या वकिलांचं असं म्हणणं होतं की ताई, सगळ्यात जास्त लोड कल्याण कोर्टावर आहे, तुलनेमध्ये कोर्ट कमी आहेत, परंतु लोड इतका आहे की इथे सातत्याने सगळ्यात जास्त महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा क्राईम रेट जर कोणाचा असेल तर तो क्राईम रेट हा कल्याणमधला आहे आणि इथे दहशतीचं वातावरण आहे. ही दहशत का आहे? कारण इथल्या म्हणजे एकनाथ शिंदेंनी गद्दारी करून घटनाबाह्य सरकार स्थापन केल्यानंतर प्रत्येक सत्ताधारी आमदाराने एकच महत्त्वाचं काम केलं, आपल्या आपल्या मर्जीतले पोलीस निरीक्षक आणले आणि पोलीस स्टेशनला आणून बसवले. आणि त्या पोलीस निरीक्षकांनी करायचं काय, जो कुणी सत्ताधारी आमदारांना उघडं पाडतो, सत्ताधारी आमदारांच्या गद्दारीवर बोट ठेवतो, त्यांच्या गैरकारभारावर बोट ठेवतो, लगेच त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे. म्हणजे 353 354 आम बात होती आणि त्यामुळे इथला जो क्राईम रेट आहे तो वाढत गेला. हे मी वेगळं सांगायची गरज आहे का की जर पोलीस स्टेशनमध्ये एकमेकांवर गोळीबार होत असेल तर पोलिसांचा धाक किती आहे? <laughs> बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात. मी जरा आठवण करून दिली पाहिजे की पाशा पटेल यांच्या समवेत कृषी दिंडी काढली होती फडणवीसांनी आणि कृषी दिंडी काढत त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही सोयाबीनला साधारणतः 6,000 रुपये भाव देऊ.
आत्ता फडणवीसांचं सरकार आहे, जेव्हा त्यांनी हे म्हटलं होतं तेव्हा भाव 4800 होता. मी शेतकऱ्याची लेक आहे. आत्ता सोयाबीनचा भाव आहे 3800 ते 3500 पर्यंत खाली घसरलाय. म्हणजे सरकार असताना तुम्ही काय पंचांग हरवलंय का? का बरं सोयाबीनला भाव दिला नाही, कापसाला भाव का दिला नाही? मला आनंद आणि अभिमान आहे की सन्माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना इथल्या शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा झाला. मला आनंद आणि अभिमान आहे की उद्धव साहेबांच्या काळात सोयाबीनला भाव 6000 रुपये होता, तर कापसाचा भाव 12,000 पर्यंत गेला. जे फडणवीस आता घोषणांचा पाऊस पाडताहेत त्यांना आम्हाला साधा प्रश्न विचारायचा आहे, 1 रुपयात विमा हे जे चॉकलेट दाखवलं होतं त्याचं काय झालं? विमा कंपन्यांचा फायदा फडणवीसांनी करून दिला, पण विमा कंपन्यांचा फायदा करून देताना शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलं? आता मध्ये अवकाळी पाऊस पडला, या अवकाळी पावसामध्ये जे सगळ्या शेतपिकांचं, सगळ्या शेतमालांचं नुकसान झालं त्याचे पंचनामे सुद्धा झाले नाही. जाणीवपूर्वक पंचनाम्यांना उशीर केला गेला, आचारसंहिता लागली, कृषी मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे नामानिराळे झाले. त्यामुळे ह्या प्रत्येक वेळेला घोषणांचे असे चॉकलेट आणि गाजर दाखवणं फडणवीसांनी बंद करावं. महाराष्ट्रातला शेतकरी आता सुजाण झालेला आहे.
प्रत्येक जण प्रचारामध्ये रंग आहे आणि ही पत्रकार परिषद पूर्वी प्लॅन झालेली नव्हती. ताई येणार हा निरोप आला, आल्यानंतर आम्ही तुम्हाला संपर्क केला आणि मग त्यावेळी जे उपलब्ध सगळे लोक होते ते सगळे आलेले आहेत. जिल्हा प्रमुख आमचे अल्पेश भोईर माझ्या रॅलीमध्ये पण होते दुपारी 2 वाजेपर्यंत, परंतु त्यांना मुरबाड येथे जायचं होतं म्हणून ते गेले,
विजय सालवी
तर ते आलेले नाही आहेत.
नाही, आजच्या एकूण नियोजना.